देवळा तालुक्यात महिला आरक्षण सोडत जाहीर, ग्रामपंचायतीतील नेतृत्वासाठी महिलांना नवी संधी. देवळा तालुक्यातील 5 मार्च 2025 ते 4 मार्च 2030 या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीसाठी आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडत आहे. या प्रक्रियेअंतर्गत दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी सरपंच पदासाठी प्राथमिक आरक्षण सोडत काढण्यात आली होती. मात्र महिला आरक्षण निश्चित करणे बाकी होते. आज दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी तहसील कार्यालय देवळा येथे महिला आरक्षणाची स्वतंत्र सोडत पार पडली. या महिला आरक्षण सोडतीमध्ये विविध प्रवर्गातील गावांची नावे निश्चित करण्यात आली. अनुसूचित जाती महिला आरक्षण अंतर्गत महालपाटणे हे गाव निश्चित झाले. अनुसूचित जमाती महिला आरक्षणासाठी एकूण 13 गावे जाहीर करण्यात आली. सांगवी, उमरणे, वरवंडी, पिंपळगाव वाखारी, शेरी, रामेश्वर खर्डे, खडकतडे, गुंजाळनगर, खामखेडा, मटाणे, विठेवाडी, कणकापूर. नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC महिला आरक्षण यामध्ये गिरणारे, वराडे, सटवाईवाडी ही गावे आली. तर सर्वसाधारण महिला आरक्षण गावे पुढीलप्रमाणे: निंबोळा, लोहनेर, फुलेनगर, वासोड, माळवाडी आणि मेशी. तसेच उर्वरित 19 ग्रामपंचायत निवडणूक सरपंच पदाचे आरक्षण हे पुरुषांसाठी विविध प्रवर्गातून खुले राहणार आहे. या आरक्षण प्रक्रियेमुळे ग्रामपंचायतीमध्ये महिलांना नेतृत्वाची संधी मिळणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक व नियमानुसार पार पडल्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. पुढील निवडणूक प्रक्रियेसाठी आता सगळे देवळा तालुका नागरिकांचे लक्ष लागून आहे. S9TV news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.